अडचणीत असलेलं मेडिकल कॉलेज भाऊ अडचणीत असलेलं मेडिकल कॉलेज चालवायला घेतलं ही तुमची चूक आहे.
सगळ्यात मोठी चूक होती माझी, सगळ्यात मोठी चूक होती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
तुम्ही म्हणता चौकशी. भाऊ चौकशी.
अडचण अडचणीत असलेलं मेडिकल कॉलेज भाऊ अडचणीत असलेलं मेडिकल कॉलेज चालवायला घेतलं ही तुमची चूक आहे.
सगळ्यात मोठी चूक होती माझी, सगळ्यात मोठी चूक होती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
तुम्ही म्हणता चौकशी. भाऊ चौकशी.
भाऊ ज्या मे ज्या मायणीच्या मेडिकल कॉलेजच्या संदर्भात आपण विधान परिषदेत आवाज उठवला होता, पंच्याण्णव पोरांनी साताऱ्यामध्ये आंदोलन केलं होतं, वीस कोटीचा फाईन लागला होता, त्याचं पुढं काय झालं?
वीस कोटीचा फाईन लागला ना, मी सांगितलं त्याचे हप्ते पाडून घेतलेले होते, पैसे भरतो. जेव्हा मी कॉलेजमध्ये एंटर झालो तेव्हा मी कॉलेज विनंती केली, एवढं मोठं इन्स्टिट्यूट बंद पडेल, इथं अनेक हॉस्पिटल होईल, अनेकांच्या हाताला काम मिळेल. शासनाला त्या बेसवर मी विनंती केली होती की बाबा आम्हाला पैसे भरायला दहा वर्षाची मुदत द्या, वर्षाला दोन कोटी आम्ही भरतो. आणि त्या तसं शासनानं आदेश केलेला होता. आता जसं मी कॉलेजमध्ये आलो सगळं झालं. आज मला सांगा तुम्ही, साधा विषय आहे तो, विषय राहून गेला मला सांगायला. कॉलेज पर कॉलेजचा ताबा त्यांचा, हॉस्पिटलचा ताबा त्यांचा, सगळं दोनशे टक्के त्यांच्या ताब्यात आहे आणि दोष फक्त Jaykumar Goreचा आहे. मला कळत नाही आता हे कसं काय शक्य होतं. सगळं त्यांच्या ताब्यात आहे, मी फक्त कागदावर चेअरमन आहे, काही संबंध नाही माझा त्यात, आणि दोषी फक्त मी आहे. हे सगळे सो साफसुथरे स्वच्छ आहेत. या तुम्ही आता दिले डॉक्युमेंट, एकदा ईडीचा रिपोर्ट वाचा, जामीन फेटाळताना कोर्टानं दिलेला,
नाही भाऊ, भाऊ त्याचं काय झालं? तो फाईन अद्यापही भरले गेले?
भरलेलं नाही, भरलेलं नाही, भरलेलं.
मग तुमची चौकशी तत्कालीन डीवायएसपी होते, त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या होत्या, म्हणजे तुम्ही तारांकित केला होता प्रश्न आणि त्याला फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी तुम्ही मागणी केलेली होती.
हम्म एस I टीची इन्क्वायरी झालेली आहे, ऐका, एस I टीची इन्क्वायरी झालेली आहे, त्याच्यामध्ये एस I टीचा इन्क्वायरीचा रिपोर्ट आला, त्याच्यानंतर डिपार्टमेंटल इन्क्वायरी असते, प्रोसेस कारवाई करायची, त्याची प्रोसेस चालू आहे.
हा, एस I टीची मागणी केली.
सहा महिना त्यांनी मॅनेज करून चौकशी थांबवली, काय मी काय पुन्हा लक्ष दिलं नाही काय झालं. शेवटी आपल्याला काम ते नाही आहे, आपल्याला खूप काम आहेत की त्याचं काय झालं बघायला. पण त्याची डिपार्टमेंटल इन्क्वायरी बी चालली आहे, तीन नोटीस काढली, ते चौकशी आला नाही असं माझी माहिती आहे. त्यामुळे संबंधितावर जे चौकशी कंप्लीट होईल आणि होईल काय माहिती. आज हे सांगतात, हे धमकी काय देतात, म्हसवड the Vaduj police स्टेशनला धमकी deshmukh आंनी काय द्यावी, तुमचे फार दिवस कमी राहिलेत, आता आमची सत्ता येते, तीन महिन्यात आमची सत्ता येते, पुन्हा मालोजी deshmukh इथे येणार आहे, तेव्हा तुम्ही कुठे जाल, तुम्ही नादाला लागू नका आमच्या. ऑफिशियल स्टेटमेंट आहे, पोलिसांना हे हे स्टेटमेंट पोलिसांना केलेलं आहे.
भाऊ अडचण अडचणीत असलेलं मेडिकल कॉलेज भाऊ अडचणीत असलेलं मेडिकल कॉलेज चालवायला घेतलं ही तुमची चूक आहे.
सगळ्यात मोठी चूक होती माझी, सगळ्यात मोठी चूक होती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
तुम्ही म्हणता चौकशी. भाऊ.